श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये आलेले आहेत गणपती बाप्पा. गणपती बाप्पांचं आगमन म्हणजे आपल्यासाठी आहे प्रसन्नता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये येणार आहे सकारात्मक ऊर्जा आणि रिद्धी सिद्धी बुद्धीची देवता आपल्या घरात अधिष्ठात्री बनणार आहे. तर प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा किंवा मुलगी यांनी गणपतीची आराधना करावी, अध्यात्मात अध्यात्माकडे वळावं, यासाठी खूप प्रयत्न चालू असतात. प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा मुलगी फार चिडचिड करत असेल, फार रडत असेल किंवा बऱ्याच मुलांच्या लहान मुलांच्या खूप समस्या असतात, ते हट्टी असतात, मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, सर्वच की कुठलाही असा कुठलीही अशी आई नाही आहे की जिला हा प्रॉब्लेम नाही आहे. हा प्रॉब्लेम सर्वांनाच आहे, मी पण त्याला फेस करते. म आणि मुलांनी आपल्या मनासारखं वागावं यासाठी मुलांनी शांत होणं, आपला एक ऐकणं फार गर ऐकणं फार गरजेचं असतं. तर त्यासाठी गर्भसंस्कार असतील, बालसंस्कार असतील, बालोपासना असतील किंवा स्वाध्यायासाठी देखील मुलं बाहेर जातात आणि आईचा आग्रह असतो की म मुलाला बालसंस्कारला पाठवायचं आहे. मुलं कधी कधी ते पण करत नाहीत की नाही ऐकत. आपल्या मुलांवर चांगले संस्कार होणं फार गरजेचं आहे. मुलांना अध्यात्माकडं वळवणं खूप गरजेचं आहे. मुलांना जर तुमची मुलं मोठे असतील तर त्यांना सांगा की तुम्ही किमान गणपती अथर्वशीर्षाचं पठण या गणपती स्थापनेपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत प्रत्येक मुलामुलींनी हे करायलाच हवं आहे. त्याचबरोबर रामरक्षाचं देखील पठण करायला हवं आहे. तर ही गोष्ट करत असताना सर्वप्रथम गणपती athrvashirsh म्हणजे काय हे माहिती असणं फार गरजेचं आहे. तर गणपती athrvashirsh हे अथर्ववेदातून आलेलं स्तोत्र आहे. यामुळे गणपतीला ब्रह्मस्वरूप, सर्व ज्ञानांचं मूळ आणि सर्व जगाचं कारण मानलं जात आहे. तर गणपतीला नम्रतेने व नमस्कार करत बुद्धी, विवेक आणि अडथळे दूर करणं, कार्यसिद्धीसाठी काही स्तोत्र दिलेले आहेत. तर गणपतीला आपण क कसं प्रसन्न करायचं त्यासाठी बरेचसे उपाय असतात, महत्त्व आहे. गणपती अथर्वशीर्षचं महत्त्व म्हणजे त्यामुळे विद्यार्थी दशेतले जी मुलं असतील त्यांना त्यांच्यात अभ्यास करणारे कर करण्याची, नित्यपठण करण्याची आवश्यकता असते, त्यामुळे बुद्धी वाढते. गणपती स्तोत्र जर प्रत्येक मुलांनी पठण केलं तर त्याची बुद्धी वाढते. नवीन काम सुरू करताना देखील आपण जर गणपती athrvashirsh वाचलं तर कार्यसिद्धीच जातं, यश प्राप्त होतं आणि घरात शांतता, समृद्धी टिकून राहते, संकटांपासून संरक्षण आपल्याला मिळत असतं. आणि विशेष महत्त्वाचं, ध्यान केंद्रित असणं, आत्मिक साधना केंद्रित असणं हे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे आत्मिक शक्ती वाढते आणि गणपत गणपती अथर्वशीर्षामुळे हे होतं. शरीर मन शांत राहतं. नियमित पठणाने आपल्याला मानसिक बळ मिळतं आणि ही गोष्ट आपल्या मुलांसाठी फार महत्त्वाची आहे. त्यामुळे गणपती अथर्वशीर्ष प्रत्येक मुलांकडून आपल्या आईने म्हणून घेतलं पाहिजे किंवा जी मुलं लहान असतील त्यांच्यासाठी आईने म्हटलं पाहिजे. त्यात सर्वात विशेष म्हणजे त्वं मूलाधार स्थितोसी नित्यम या ओळीपासून ते गणपतीला परब्रह्म मानलं गेलं आहे. ओम नमस्ते गणपते ही सुरुवात आपल्याला नम्रता आणि भक्ती शिकवते. त्याचप्रमाणे रामरक्षा स्तोत्राचं देखील असंच महत्त्व आहे. ते काय आहे हे स्तोत्र? तर रामरक्षा हे स्तोत्र बुद्ध कौशिक ऋषींनी रचलेलं आहे. भगवान श्रीराम यांच्या नावे असलेली ही सं संरक्षण करणारी वाणी आहे. श्री राम राम रघुनंदन राम राम अशी प्रभावी श्लोकांनी युक्त अशी रामरक्षा आहे. श्रीराम यांचं नामस्मरण करत शरीर, मन, आत्मा यांचं संरक्षण करणं या स्तोत्राचा उद्देश आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातील वातावरण पवित्र ठेवण्याचं काम रामरक्षा स्तोत्रामुळे होतं. तर या जर विद्यार्थी दशेत असतील मुलं, कोणत्याही म्हणजे नोकरी जरी करत असेल, आपणही असाल किंवा पती असतील आपले किंवा मुलं असतील, लहान असतील, मोठे असतील, सर्वांनी रामरक्षा पठणाने सगळ्यांच्या शरीराच्या भागाचे संरक्षण होत असतं. भीती, चिंता, वाईट स्वप्न, अशुभ शक्यता ज्या असतात, भय दूर होत असतं, भीती दूर होत असते, मनशांती आणि आत्मविश्वास वाढत असतो. रामनामाच्या स्मरणाने पापांचा नाश होतो, घरात सकारात्मक ऊर्जा येते. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकेकमक्षरम पुंसाम महापातकनाशनम या ओळीनुसार रामकथा म्हणजे रामनामाच्या प्रत्येक अक्षराने पापांचा नाश होतो असं म्हणतात. तर स्तोत्र योग्य वेळेस म्हणायचं, किती वेळेस म्हणायचं? तर गणपती athrvashirsh तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकता, सकाळ साय सायंकाळ एक ते तीन वेळेस म्हणा किंवा अकरा वेळेस म्हणा. रामरक्षा स्तोत्र देखील तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी देखील म्हणाय म्हणू शकता किंवा सायंकाळच्या वेळेला देखील म्हणू शकता. गणपती अथर्वशीर्षाने बुद्धी, यश आणि आपल्याला होणारे अडथळे हे दूर होत असतात. रामरक्षा स्तोत्राने संरक्षण, शांती आणि भयमुक्तता आपल्या जीवनात येत असते. तर ही गोष्ट आपल्याला आपल्या मुलांकडून कशी म्हणून घ्यायची हे सांगते. आपल्या मुलांना आपल्याला अध्यात्माकडे न्यायचं आहे तर तर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांना क करायला तुम्ही सांगा. आपला उजवा हात डोक्यावर ठेवायचा, मुलाने आपला उजवा हात डोक्यावर ठेवायचा आणि गणपती अथर्वशीर्ष असेल आणि रामरक्षा असेल याचं पठण करायचं. तुम्ही एक वेळेस म्हणा, तीन वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा, ज्याची त्याची इच्छा आहे. आणि जर मुलं लहान असतील तर आईने मुलांच्या डोक्यावर उजवा हात ठेवायचा आणि एका मुलाच्या वेळेला एकच उजवा हात ठेवायचा आणि रामरक्षा आणि गणपती अथर्वशीर्ष तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणू शकता. एक वेळेस म्हणा, तीन वेळेस म्हणा, नऊ नऊ वेळेस म्हणा. गणपती अथर्वशीर्षामुळे तुमच्या घरात तुमचे मुलं खूप संस्कारी बनतील, वाईट वळणाला लागणार नाहीत. आणि हो शक्य होईल तर बालसंस्कार केंद्रात पाठवण्याचा प्रयत्न नक्की करा. जात नसतील तुम्ही जाऊन बसा, पण नक्की ही गोष्ट नक्की करा. केंद्रात सांगितलं जातं की बालसंस्कारामुळे कुठलाच मुलगा वाया जात नाही. तर आपल्याला हे सगळे स्तोत्र, मंत्र, प्रार्थना हे सगळं काही आपल्या मुलांकडून पठण करून घ्यायचं आहे आणि त्यांना अध्यात्माकडे वळवायचं आहे. तर झाली सेवा महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.